वैष्णवी हुंडाबळीनंतर पुण्यातून आणखी एक संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. मुलगी झाली म्हणून विवाहितेचा छळ करण्यात आलाय. 15 दिवस उपाशीपोटी घरात तिला डांबून ठेवण्यात आलेलं होतं. सांस्कृतिक राजधानी पुण्यातील हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सासरच्या चौघांविरोधात बीडमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. मुलगी नकोय ही बुरसटलेली मानसिकता पुन्हा एकदा डोकं वर काढू लागली आहे. पुण्यात मुलगी जन्माला आली म्हणून बीडच्या माहेरवासिणीला चक्क 15 दिवस उपाशीपोटी डांबून तिचा छळ करण्यात आल्याची घटना घडली आहे. संधी मिळताच तान्हुल्या बाळाला घेऊन विवाहितेनं बीड गाठलं आणि बीडच्या शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली आहे. पीडितेच्या तक्रारीवरून बीड पोलिसात सासरच्या मंडळींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
फेब्रुवारीपासून मला छळ होत होता. माझी सासू मला शिव्या घाण घाण देत होती.
हं,
घरातून निघायचं म्हणायची सारखं सारखं.
हं,
माझ्या बाळाकडं पण लक्ष दिलं नाही, मला खायला देत नव्हते.
हं. आणि कशामुळे त्रास होता?
मुलगी झाली म्हणून तिच्याकडं दुर्लक्ष करायचे, लक्ष देत नसायचे.
कशामुळे त्रास झाला?
मुलगी झाली म्हणूनच तिला तर छळ केला तिचा. सासून जास्त हे केलं नाही.
हं.
त्यांना झालीच पाहिजे शिक्षा, झालीच पाहिजे त्या बाईला.
जर या घटनेची सत्यता असेल तर आरोपींना न्यायालयात शिक्षा मिळेपर्यंतचा व्यवस्थित तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येईल.
काही आरोपींना पकडण्यासाठी काही पोलिसांचं पथक वगैरे रवाना करण्यात आलं?
नाही, गुन्हा काल दाखल झालेला आहे. या संबंधाने आमचं जे टेक्निकल असिस्टंट आहे त्या अनुषंगाने सर्व हे करून लवकरात लवकर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून चौकशी करून जे काही नवीन कायद्याने तरतूद आहे त्याप्रमाणे सर्व यामध्ये प्रक्रिया करण्यात येईल.
आणि यानंतर आपण बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर यांच्यासोबत. महेंद्र, वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरण ताजं असतानाच पुण्यामधला आणखीन एक संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. मुलगी झाली म्हणून या महिलेचा विवाहितेचा छळ करण्यात आला. गुन्हा दाखल झालाय, मात्र अद्याप अटक झाली नाहीये.
नक्कीच प्राची, पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना पुन्हा एकदा सांस्कृतिक राजधानी म्हणवल्या गेलेल्या पुण्यामध्ये घडलेली आहे. त्यामुळे एक संतापजनक जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे. शिवानी नावाची जी पीडिता आहे ती बीडची माहेरवासीन आहे आणि 2-2.5 वर्षापूर्वी तिचा विवाह जो आहे तो पुण्यातल्या निहालचंदन शिवे या तरुणासोबत झालेला होता, जो IT मध्ये नोकरी करतो. आणि त्या ठिकाणी 2.5 वर्षानंतर ज्यावेळेस ती एका मुलीला जन्म दिला आणि त्यानंतर मात्र ही मुलगी नकोय असा पाढा जो आहे त्या तिथल्या सासरच्या मंडळीने वाचला. एवढंच नाही तर त्या महिलेला जवळपास 15 दिवस उपाशी पोटी डांबून ठेवल्याचा धक्कादायक जो प्रकार आहे तो समोर आला होता. कुठेतरी जीवाला धोका वाटत असताना तिनं त्या ठिकाणी संधी मिळताच पळ काढला आणि बीड गाठला आणि बीडमध्ये आल्यानंतर बीड पोलिसांना हे सर्व आपबीती सांगितली. त्यानुसार आता बीड पोलिसांनी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
हो महेंद्र, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते.
मात्र चारही आरोपी जे आहेत.
आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, महाराष्ट्रामध्ये या घटना काही थांबायचं नाव घेत नाहीये. हुंडा दिला नाही म्हणून महिलेचा छळ होतो, हुंडा कमी दिला म्हणून महिलेचा छळ होतोय, आता मुलगी झाली नाही म्हणून देखील महिलेचा छळ केला जातोय. पुण्यामधला हा संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. वैष्णवीचं प्रकरण अजूनही ताजं आहे आणि त्यातच आणखीन एक प्रकार, या महिलेला 15 दिवस उपाशी पोटी ठेवलेलं होतं.
हे विचार करण्यासारखं आहे की आत्ता जी बातमी आपण दाखवत आहात अत्यंत जागरूकतेने, पहिल्यांदा तर आपलं कौतुक. आत्ता सिमिलर बातमी 10 मिनिटांपूर्वीची माझ्याकडे आहे की बीडच्याच आष्टीमध्ये विहिरीत ढकलून देऊन महिलेचा खून करण्यात आला आणि ते फक्त आणि फक्त हुंडा दिला नाही म्हणून.
हम्म
ह्या सगळ्या जर बातम्या बघितल्या तर या का वाढत जातात? कारण या सगळ्या मुलींना, महिलांना न्याय देणारी सक्षम यंत्रणा आपल्याकडे नाही. मध्ये आपण महिला आयोगावर फार जेव्हा चर्चा चालू होती तेव्हा काही लोकांना असं वाटलं की इतकी चर्चा आयोगाची का करताय, तर तो आयोग म्हणजे एक सर्व्हिस ब्रिज असतो की त्या सर्व्हिस ब्रिजने पोलीस ऐकत नसतील तर पोलिसांनी ती कंप्लेंट घ्यावी किंवा तो न्याय मिळावा यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
हम्म हम्म
परंतु जिथे पोलीसही न्याय देत नाहीत, आयोग लक्ष देत नाही, कोर्टात गेलं तर वकील चारित्र्य हनन करतात, अशा परिस्थितीत या सगळ्या अशा आरोपींचं फावतं आणि आरोपींना वाटतं की आम्ही काहीही केलं तरी आम्हाला कुणीही अडवणारं नाही आणि त्यातनं या घटना घडतात.
हो.
आपणच आता मागे एक बातमी दाखवली की कोल्हापूरला कशा पद्धतीने एका महिलेला बांधून ठेवलेलं होतं.
हम्म हो.
तर हे वाईट आहे. अजूनही इथे महिलांना न्याय मिळत नाही आणि महिलांच्या संबंधाने असणाऱ्या कायद्यांची सक्त अंमलबजावणी होत नाही.
हम्म
गृह मंत्रालय यावर पुरेसे कुठलेही पावलं उचलत नाही, हे दुर्दैवी आहे.
हम्म सुषमाजी, एक महिला म्हणून तुम्ही काय अपेक्षा करताय? कारण महिलांवरील हे जे छळ आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. कितीही कारवाया झाल्या तरीही हे छळ काही थांबत नाहीये. त्यामुळे एक महिला म्हणून तुम्ही काय अपेक्षा करताय?
महिला म्हणून माझी अपेक्षा ही आहे की एकतर आमच्याकडे मुली किंवा महिला पोलीस कंप्लेंटला पुढे येत नाहीत.
हम्म
सोकॉल्ड जो स्टिग्मा आहे, सोकॉल्ड ज्या कस्टम्स ट्रॅडिशन्स आहेत त्याच्यामध्ये मुलगी पुढे आली तर तिचीच बदनामी होईल का या भीतीने त्या पुढे येत नाहीत. एवढ्यातून काही हिंमत करून जेव्हा पुढे येतात तेव्हा ती केस जेन्युअन असते, हे कृपया समजून घ्या. आणि अशा वेळेला पोलिसांनी ती तक्रार लिहून घेणं बंधनकारक झालं पाहिजे. या संबंधाने काही विधिमंडळात हालचाली झाल्या पाहिजेत की महिलेची तक्रार लिहून घेणं बंधनकारक असलं पाहिजे आणि महिलेचा एखादा कोर्ट मॅटर जेव्हा चालू असतो तेव्हा तिला तिच्या चारित्र्य हनन होणार नाही अशा संबंधाने काही अजून उपाययोजना करता येतात का शासन दरबाराकडून, हेही जास्त महत्वाचं आहे.
हो. हो हो हो. नक्की सुषमाताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आणि यानंतर आपण राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील या देखील आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांच्याशी देखील या विषयावर बोलणार आहोत.
रुपालीताई, तुम्ही Vaishnavi hagawane या मृत्यू प्रकरण, हुंडाबळी प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः या सगळ्यामध्ये लक्ष दिलेलं होतं. हा प्रकार जवळून तुम्ही संपूर्ण ही घटना पाहिलेली होती, त्यानंतर काय पडसाद उमटलेले होते. पुण्यामधून आणखी एक ही संतापजनक घटना समोर आलेली आहे. या बुरसटलेल्या मानसिकतेला करायचं काय असा आता प्रश्न निर्माण झालाय.
अत्यंत दुर्दैवी घटना या महाराष्ट्रातनं कौटुंबिक हिंसाचाराच्या किंवा त्या सुनेला, त्या महिलेला अमानुष छळ करणारी विकृती घरातनं आपल्याला दिसतीये.
हम्म
याच्यावर एकच सांगेल की पोलीस यंत्रणेचं काम त्यांना चोख पद्धतीने बजावणं गरजेचं राहणार, कारण का ती त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
हम्म
मी पुन्हा सांगते, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये हा कक्ष निर्माण तयार केला पाहिजे. जी तक्रार येईल, एक लक्षात घ्या, जी जी तक्रार येईल, कोणाला ती जी अर्जदार असते तिला भीती वाटते की बाबा मला काय माझ्यावर ताशोरे ओढतील. असे कुठलेही ताशोरे, चारित्र्य हनन कुठल्या माणसाने केले म्हणून होत नाही, हे प्रत्येक महिलेने लक्षात घ्यावं. जर आपल्यावर अन्याय झालाय, तुम्ही सक्षम यंत्रणेकडे तक्रार द्या. ती तक्रार तुमची नाही घेतली तर आमच्यासारख्या, आत्ता मगाशी सुषमा अंधारे ताई पण बोलल्यात, मी आहे, अनेक समाजकारणातील महिला आहेत, त्यांच्याकडे तुम्ही तक्रार द्या, परंतु हा अन्याय सहन करू नका.
हम्म हम्म
आता तुम्ही जी बातमी दाखवताय, ती बाळंतीण बाई तुमच्याच घराला तुम्ही म्हणजे तुमच्या मूल जन्माला घालते आणि तुम्ही 15 दिवस तिला उपाशी ठेवून ठेवताय, म्हणजे ही कुठली विकृती?
हो.
आणि सगळ्यात महत्वाचं, महिला बाल कल्याणच्या माध्यमातनं समूह उपदेश हा सेल एक करणं गरजेचं आहे, कारण का जोपर्यंत काउन्सिलिंग होत नाही दोघांचं तोपर्यंत यातनं आपल्याला मार्ग काढण्यास कठीण होतं.
हम्म हो.
कारण का लीगली जर आपण कायदेशीर प्रक्रिया, मी पुन्हा सांगते की एखाद्या महिलेने तक्रार केली आणि कोर्टाने एका दिवसात दंड त्याला शिक्षा दिली तर तो न्याय होत नाही. त्या बाजू बघाव्या लागतात. काही महिला रागात तक्रार करतात, त्यांना थोडा वेळ दिल्यानंतर समुपदेशन झाल्यानंतर पुन्हा चांगले संसार झालेले पाहिलेले आहेत.
हम्म
परंतु तक्रारच करायची नाही आणि अत्याचार सहन करायचा, मग ही स्टेज येते आणि ही स्टेज माध्यमाच्या ह्याच्यातनं आज बाहेर येते, ही खूप कौतुकास्पद आहे.
हम्म
कारण का एकाही महिलेवर अन्याय होता कामा नये.
हो.
ही जशी पोलिसांची जबाबदारी आहे तशी आमच्या सरकारची सुद्धा जबाबदारी आहे आणि त्यातनं कठोर पावलं उचलले जातील.
हो. नक्कीच रुपालीताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर कोणताही छळ सहन करू नका, तक्रार द्या आणि त्यानंतर तुमच्यावर जर कोणी छळ केलेला असेल त्याच्यावर नक्कीच कारवाई होईल असं आश्वासन दिलं जात आहे. आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. जेसीबी गैरव्यवहार प्रकरणातील सर्व 6 आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आरोपी शशांक हगवणे, लता हगवणे सह शशांकचा मित्र प्रणय साठे आणि इंडसइंड बँकेचे 3 एजंट अशा सर्व 6 लोकांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दरम्यान हगवणे मायलेकांची येरवडा कारागृहात रवानगी होणार आहे.